आणि हे बघ, असं ड्रायफ्रूटचं एक पॅकेट घ्यायचं. त्याचं काय उद्या बुक कम्प्लिशन द्यायचंय तर तो लिहत बसलाय. Ready. Welcome, welcome. या, बसा.
या या.
झाला.
काय आणि दीदीवर नाही सांगितलं पडलं ते काही.
निधी हाईट झाली. ही बघ, ही बघ लगेच.
बाबा, ते करू करू नाही म्हणलं ते करू.
ए, जिजू आले बघ.
अरे ये.
त्याला काय रे?
जाऊ दे, बसू दे शांती.
कुठे?
तो आता जरा प- फुकटचा ओरडत होता.
मी तिकडे.
ए बिटू, दीदी केव्हा वेळ आहे?
जा बोल.
थांब ना.
जावई ना होतं. दे. ते घे. आणि त्याच्यात. एक.
नाही, एवढं नको.
थोडं थोडं.
बाजूला बस तरी.
पुढे तर बसायचं. करतो ना फोटो शूटिंग. ए.
सांगायला लागलं मला हे.
कोणाला पाहिजे? आता केक कापू का?
तेव्हापासून सांगितलं.
अच्छा.
काय बोलायचं?
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन. बस एवढंच बोलू शकतो. पण आपल्याकडे गाणं नाही.
गाणं लावायचं तरी होतं ते.
लपरा मग.
एवढी अरेंजमेंट केली ती.
तेच ना, तेच ना.
ते भाऊजी एडिट करतील ना.
तुमच्या ह्याच्यावर.
अरे, भाऊजी एडिट मध्ये टाकतील.
हा, ते तर करणार ते एडिट.
ते गाणं टाकतील का?
टिश्यू टिश्यू पेपर.
काय काय ठेवलंय?
नो, बस.
अजून पाहिजे?
नाही नाही.
बस.
बस.
हे अजून.
दोघांना माहिती आहे.
द्या.
हा कशाला गेला बाहेर हा? छोटी रिंग सेरेमनी पण तुमची झाली.
पहिलं कोणी घालायचं?
तो.
मी
घाला. Yes.
आता बस.
काय आता काय अजून?
अजून नाही बाकी. माझं झालं.
अजून
रचिती क्लोथ्स मनी आगे मनी हा. हे तुझ्या पप्पांना, पप्पांना हे मम्मी आणि हे मम्मीला, हे मम्मीसाठी. ओके. आणि हे एक तुला आणि एक तुझ्या बहिणीसाठी. ओके, एक बहिणीसाठी, एक तुझ्यासाठी. ओके,
कुठे गेले?
एक एक देना पडता है.
काय चावी द्यायला दिला ना?
वो दिया उनको, मम्मी को, मम्मी को, उनके मम्मी को भी दिया.
जरा इक्वल वाटतात आता, इक्वल वाटतात हाईटला.
तीन गार्लिक कोळीवाडा, फ्राईड राईस आणि चिकन मंचुरियन.
પપ્પાને પણ અહીંયા બોલાવી લેવા હતા, વેજ આપણે અહીંયા જ થઈ જાય.
पप्पा को भी इधर बुला ले,
वही बोल रहे.
टॉवर घेऊ काय? दोन लिटर सहा ग्लास आहे.
टॉवर घ्यायचं.
ला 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 ला
इथे इथे तू असं कर.
ला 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 ला
तू बघ, असं असं असं.
ला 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 ला.
हो.
Congratulations and celebration.
मी मी
And jubilation. La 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 la. La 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 la.
बोलू.
Clap.
नाही रे.
आपण नाईन्टीज वाले आहेत ना?
एटीज वर पोहोचशील. नाईन्टीज वाला नाही राहिली तू, एटीज वर.
आम्ही एटीज. चल,
इकडे फॅन चालू करतो.
तुम्ही बोला, तुम्ही बोला ना.
निमिताला बोला असं. हा बोलले मग.
अरे काय बोला की नाही?
भाऊजी बोला की. काय गाणं कुठलं चालू आहे? निविताई.
I love you.
ठीक काय ते
पण लिंबा टाक, लिंबा लिंबा. अरे
मोठा वाढवायला बघतात पण मला नको. नाही झाली.
काय झालं रोबोट ते?
ती वाढवून देतच नाही. भाऊजी खूप ट्राय करतात पण नाही.
केक काकी ना ना
मी काय बघ.
सगळ्यांचा असा एक राऊंड मार.
तुझी बैठी ऐसा निकाला हॉटेल पे. आता म्हणजे काय?
काकी.
फुल फॅमिली
काकी,
मी तर न्यू मेंबर. त्या दिवशी होतं राकेश आणि मनीष होता. हा हा सगळे हा सगळे.
आज सगळे सगळे
ते मला पाठवा.
मौका फिर का मिलेगा,
नवीन कपलला हे न्यू कपल ना. हे चला, आता तुम्ही दोघे पण हे दोघांना पण भरवा लाव.
भाऊजी जैसा दिल कहाँ मिलेगा.
ती असते.
पण दोघांना भरवा.
आता मम्मी भरणार.
आता मम्मी भरवते.
हे आता तुम्ही बरोबर हा.
ए बघ इथे.
इकडे पण भरवतो ना.
थांबा, थांबा. परत परत.
इथे पण चालू आहे बघ.
परत परत इथे भरव चल.
रचिती भरव.
भाऊजी, ऐसा मौका फिर कहाँ मिलेगा.
हे न्यू कपल आहे.
हम्म.
ह्यांच्याबरोबर हे वर एक couple आहे.
हा हा चालेल. बच्चा, तो व्हिडिओ पाठव. अरे बापरे.
ए गंजडा गेला तो खाली.
ए तो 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 ना हा.
ते दोघं कुठे राहिले?
फोटो काढताना जोरात सुचतं त्याला ते.
त्यांना बोला तुम्ही आतमध्ये राहा, आम्ही फोटो काढतो.
गेले का? कुठे गेला?
ए चला आतमध्ये.
ए, पहिले वेदांतला वेदांत भाई कुठे?
कपमध्ये कशाला?
तो काय?
तो काय आला का? मला दिसलाच नाही तो. भाऊजी ते पण गाडीत आहे. अरे मला वेदांत मला बोलला इकडे गेलाय बाहेर.
अं, बघितलं ना, आवाज आला की नाही? Yes, I can size.
आता तो कोण होता? कोण नव्हता.
कोणी ठेवला सांग?
ह्याने ठेवलाय.
काय?
ह्याने ठेवलाय.
लेखानेच ठेवला.
हे कोणचा चुरा?
अरे कोणच
कोण कोण?
नाही, नाही, कोण नव्हता.
अरे लेखा अशी हिंमत करू शकत नाही.
Bye bye.
तुझ्या बंद करायची का तुला? अरे बघ ना कोणी ठेवला. मला सांगतो, इकडे बस, इकडे बस. काहीच नव्हतं. काहीच नव्हतं.
चेअर मी काढली.
अरे ॲनी, ॲनी.
पिस्ता पिस्ता.
ए, बघ, खाल्ला नाही. तिला व्हिडिओ पाहिजे होता काय तू पण.
पिस्ता दे पिस्ता. ए बच्चा, अब तुम्हारी बारी. बच्चा, अभी तुम्हारी बारी.
राकेश, बाजूला हो, साईडला हो.
येस.
आम्हाला
एन्जॉय.
बाय.
हा बघा लहान मुलगा.
चलो.
बाजूला वा रे बाबा, जाऊ दे.
बाय.
काय चालली तू? चालत चालली I mean भाऊजी चालली. हा? चला बाय. झालं ना? सर्व ठिकाणी पुरी झाली तुमच्या. ए बाई, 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 हिला पण पाडणार होता.
ते सांगा समोर गाडी येते.
अरे, साईडला उभा राहा.
चला बाय.
बाय.
थांब, पकड.
चलो, एन्जॉय नो.
तर मित्रांनो, कसा वाटला आमचा फॅमिली व्हिडिओ तुम्हाला? आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण त्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.